जय महाराष्ट्र मित्रांनो, एक जून पासून गॅस सिलेंडरचे दर कमी होणार, वाहतुकीपासून ते बँकपर्यंत नवीन नियमाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर सरकारी नियमाची अंमलबजावणी विशेष करून महिन्याच्या पहिल्या तारखेपासून केली जाते. नवीन आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतरही काही नियम लागू करण्याचा प्रस्ताव झाला. त्यापैकी काही येत्या एक जून पासून लागू होणार आहे. त्याचा नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर प्रभाव पडू शकतो. ते नियम कोणते आहे हे जाणून घेण्यास दक्षता बाळगता येऊ शकते. तर मित्रांनो, एप्रिल मे हे सुट्टीचे महिने संपले की जून महिन्यापासून शाळा सुरू होतात, रुटीनला सुरुवात होते. शाळा ऑफिसेस आपापल्या वेळेत सुरू राहतात. नव्या रुटीननुसार पैशाचा हिशोबही ठेवावा लागतो. त्यातच यंदा एक जून पासून काही सरकारी नियमामध्ये बदल होणार आहे, त्यामुळे नागरिकांनी त्याकडेही लक्ष देणे जरुरीचे आहे. तर महत्त्वाचं म्हणजे गाडी चालवताना वाहतुकीचे नियम पाळावे लागतात. आता एक जून पासून वाहतूक परवान्याचे नवीन नियम लागू होणार आहे. त्यातच उल्लेख केला तर खूप जास्त दंड भरावा लागू शकतो. या नव्या नियमानुसार वेगाची मर्यादा न पाळता वाहन चालवल्यास त्या व्यक्तीला एक ते दोन हजार रुपयाचा दंड भरावा लागू शकतो. वाहतूक करताना चालकाकडे लायसन नसल्यास पाचशे रुपयाचा दंड सोसावा लागू शकतो. हेल्मेट घातला नाही तर शंभर रुपये, तर सीट बेल्ट लावला नसेल तरीही शंभर रुपये दंड भरावा लागू शकतो. तर एखादे वाहन चालवताना ड्रायव्हिंग लायसन अत्यंत गरजेचं असतं. अशा परिस्थितीत अल्पवयीन व्यक्तीने गाडी चालवल्यास त्या व्यक्तीला खूप मोठी शिक्षा होऊ शकते. अठरा वर्षाच्या आतील व्यक्ती गाडी चालवताना पकडली गेल्यास पंचवीस हजार रुपयापर्यंत दंडाची रक्कम भरावी लागू शकते. त्याशिवाय गाडीच्या मालकाचा ड्रायव्हिंग लायसन हा रद्द होऊ शकतो. इतकंच नाही तर पंचवीस वर्ष वय होईपर्यंत त्या अल्पवयीन व्यक्तीला लायसन दिला जाणार नाही. पुण्यातील अल्पवयीन मुलांना भरधाव कारच्या धडकेत दोघांना उडवल्याच्या प्रकरणानंतर आता वाहतुकीचे नियम अधिक कडक करण्यात येऊ शकतात. दुसरं म्हणजे गॅसच्या दरात कपात होण्याची शक्यता दाखवली गेलेली आहे. तर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस सिलेंडरचे दर निश्चित होतात. आता एक जूनला तेल मार्केटिंग कंपनीच्या गॅस सिलेंडरचे दरही निश्चित करतील. मे महिन्यात कंपनीने व्यावसायिक व्यापारासाठी गॅस सिलेंडरचे दर कमी केले होते. त्यामुळे आता एक जूनलाही पुन्हा दर कमी केले जातील अशी आशा आहे. तिसरं बघितलं गेलं तर आता बँकेंना दहा दिवस सुट्टी. जून महिन्यात बँक एकूण दहा दिवस बंद असणार आहे. महिन्यातील चार रविवार व दुसरा व चौथा असे दोन शनिवार मिळून सहा दिवस बँका बंद असतील. इतर दिवशी सणाच्या निमित्ताने बँका सुट्टी असेल. त्यापैकी एक ईदच्या दिवशी सुट्टी असेल. काही बँका वगळता देशातील बहुतांश सर्व बँका या सुट्टी असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक जून पासून गॅस सिलेंडरचे दर कमी होणार, वाहतुकीचं व बँकेचे हे नियम आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.